बघा, मी तुम्हाला एक भजन म्हणून दाखवणार आहे, मीराबाई तुकाराम भोई. तुम्ही ऐकून घ्याल अशी मी तुम्हाला नम्र विनंती करते. जय जय रामकृष्ण हरी. मराठी. हं? उलटले पन्नाशी पन्नाशी ने हुरहुर वाटते मनाशी. उलटले पन्नाशी पन्नाशी ने हुरहुर वाटते मनाशी. हुरहुर वाटते मनाशी, हुरहुर वाटते मनाशी. पन्नाशी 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 ने हुरहुर वाटते मनाशी. पन्नाशी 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 हुरहुर वाटते मनाशी. डोक्याचं झालं खोक, तोंडाचं झालं भोक. डोक्याचं झालं खोक, तोंडाचं झालं भोक. घडून गेली बत्तीशी ने हुरहुर वाटते मनाशी. घडून गेली बत्तीशी ने हुरहुर वाटते मनाशी. उलटले पन्नाशी पन्नाशी ने हुरहुर वाटते मनाशी. पन्नाशी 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 हुरहुर वाटते मनाशी. डोळ्याला लागला चष्मा, डोळ्याला लागला चष्मा. कानाने राजीनामा दिला, कानाने राजीनामा दिला. मैत्री केली काठीशी ने हुरहुर वाटते मनाशी. मैत्री केली काठीशी ने हुरहुर वाटते मनाशी. पन्नाशी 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 ने हुरहुर वाटते मनाशी. पन्नाशी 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 ने हुरहुर वाटते मनाशी. नैतुरपणे चाले ताट, नैतुरपणे चाले ताट. म्हातारपणे दुखते पाठ, म्हातारपणे दुखते पाठ. कुणी पुसेना कोणाशी ने हुरहुर वाटते मनाशी. कुणी पुसेना कोणाशी ने हुरहुर वाटते मनाशी. पन्नाशी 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 ने हुरहुर वाटते मनाशी. एका जनार्दनी संसार केला, एका जनार्दनी संसार केला. हरिनामाचा विसर पडला, हरिनामाचा विसर पडला. शरण जाऊ सद्गुरुशी ने हुरहुर वाटते मनाशी. शरण जाऊ सद्गुरुशी ने हुरहुर वाटते मनाशी. पन्नाशी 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 ने हुरहुर वाटते मनाशी. पन्नाशी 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 हुरहुर वाटते मनाशी.